मंगळवेढा नगर परिषद येथे अर्ज वाटप सुरू. आज दिनांक दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर पर्यंत मंगळवेढा नगर परिषद येथे अर्ज स्वीकारले जातील. तरी राजकीय पक्षांची मोर्चे बांधणी झाली नसल्याने इच्छुक उमेदवारांमध्ये चढाओढ दिसत आहे. कारण काही उमेदवारांमध्ये ही निवडणूक प्रतिष्ठेची राहील. भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे मनोमिलन होणार की नाही यावरही काही उमेदवारांचे अस्तित्व अवलंबून आहे. मंगळवेढामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी शरद पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना शिंदे गटांच्या उमेदवारांची चर्चा रंग घेताना दिसत आहे. परंतु सध्या पक्षाच्या मोर्चे बांधणीसाठी विविध बैठकाही होत आहेत. अर्ज भरण्याचा आज पहिला दिवस असूनही कोणत्याही पक्षाने स्पष्ट भूमिका जाहीर केलेली नाही. रस्ते, पाणी, स्वच्छता हे पारंपरिक मुद्दे सोडून इतर कोणत्या विशिष्ट मुद्द्यावरती उमेदवार निवडणूक लढवतील याकडेही जनतेचे लक्ष आहे.